आता हे जे पोट पुढे येतंय, हे पोट पुढे येण्याचं कारण आमची जेवणाची पद्धत बदलली, काम करण्याची पद्धत बदलली, बसण्याची पद्धत बदलली, सगळंच बदललं, जीवन पद्धतच बदलून गेली. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. मी आता जो बसलोय ही बसण्याची पद्धत आजीची होती. जुन्या काळच्या आजी ज्या होत्या ह्या अशा डावी मांडी दुडून बसायच्या, उजवी मांडी दुडून त्याच्यावर असा हात, आणि मग त्याने त्या वाती वाळायच्या, तांदूळ निवडायच्या, भाजी नीट करायच्या किंवा कापसाची वस्त्र करायच्या, किंवा आता मोबाईल असला तर त्यांनी असा केला असता. <laughs> बसण्याची बैठक ही आहे. अशीच का बैठक? कारण या बैठकीमध्ये डावा पाय दुडला जातो, डावी बाजू दाबली जाते, पोट दाबलं जातं, मांडी दाबली जाते. असं जेव्हा दाबून बसतो पोट, तेव्हा मला सांगा कशाला येईल पोट पुढे? आता हे जे पोट पुढे येतंय, हे पोट पुढे येण्याचं कारण आमची जेवणाची पद्धत बदलली, काम करण्याची पद्धत बदलली, बसण्याची पद्धत बदलली, सगळंच बदललं, जीवन पद्धतच बदलून गेली. संडासची पद्धत सुद्धा बदलली. उकिडवं बसून जे संडासला होत होतं तेही नाही. काटकोनामध्ये जेवण, काटकोनामध्ये मलविसर्जन, उभ्या उभ्या सगळी कामं 180 अंशामध्ये. मग शरीराला तुम्ही 90 अंशात कधी वाकवणारच नाही, लघुकोनामध्ये कधी पाय येणारच नाही. हा आता पाय माझा लघुकोनामध्ये आला, हा पाय लघुकोनात येणं अपेक्षित आहे. मग असे तुम्हाला काही बैठक खेळ खेळता येतात का? हो, बैठक खेळ खेळता येतात. बुद्धी वाढण्यासाठी काही खेळ बसून सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये बुद्धिबळ नावाचा एक खेळ जो भारतीयांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ सांगितलेला, भारतीयांनी शोधून काढलेला. 16 घरांचा 8 बाय 8चा चौकोन, काळी प्यादी पांढरी प्यादी, आणि त्याच्यात राजा, वजीर, उंट, घोडा, प्याद अशी सगळी माणसं असायची, त्याच्यात युद्ध करायची. भारतीय पद्धतीने जेव्हा हा बुद्धिबळ खेळला जायचा तेव्हा मारामारी, जेव्हा तो खेळ हँग होईल त्यानंतर मारामारीला सुरुवात करायची, असं मी कुठेतरी वाचलेलं. तोपर्यंत मारामारी करायची नाही जोपर्यंत त्या पटावरची प्यादी सहजपणे हलू शकतात. अशी एक वेळ येते की आता ह्या पटावरच्या प्याद्याला हलायला जागाच नाही, तेव्हा पहिलं प्यादं मारायचं आणि मग तिथनं खरा डाव सुरू होतो. ह्याला डावपेच म्हणतात. बुद्धी वापरून पुढे होणाऱ्या सगळ्या मौज, पुढचे डावपेच काय आहेत याचा अंदाज घेत आपण त्या प्याद्यांची रचना आपल्या व्यूहरचनेमध्ये त्याला आणून ठेवायचा. पूर्वीच्या काळामध्ये युद्धाचे काही व्यूह असायचे, गरुड व्यूह किंवा चक्रव्यूह किंवा अन्य काही प्राण्यांच्या नावाने दिलेले व्यूह. व्यूह म्हणजे सैन्याची अशी रचना करायची की विरुद्ध पक्षाच्या सैन्याला आत घेता यायचं, बाहेर पडण्याचा मार्ग चक्रव्यूहासारख्या व्यूहामध्ये दिला जात नव्हता आणि त्यामुळे मग त्या सैन्याला काबूत आणणं किंवा विजय मिळवणं हे सहज शक्य व्हायचं. मैदानात जे खेळ खेळायचे ते प्रत्यक्ष घरी खेळून बघण्यासाठी तो बुद्धिबळ हा पट केला जायचा. व्यूहरचना कशी असेल किंवा शत्रू कुठून आक्रमण करू शकेल याचा अंदाज घेत बुद्धीला चालना देत तो खेळ खेळायचा, याला म्हणतात बुद्धिबळ.
बुद्धिबळ अत्यंत चांगला समर्पक खेळ. लहान मुलांची बुद्धी, एकाग्रता, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा खेळ, बैठा खेळ. पाऊस जेव्हा बाहेर पडतोय, ऊन खूप बाहेर आहे, मैदानी खेळ खेळायचे नाहीये, तेव्हा हा बसून खेळायचा खेळ. मोबाईल वापरायचा नाही, मोबाईलवर बुद्धिबळ खेळू नका. तुम्ही प्रत्यक्ष पट मांडा आणि तिथे प्रत्यक्ष हालचाली करा. मी आमच्या एका ओळखीच्या घरात गेलेलो, त्यांनी खिडकीच्या बाहेर जी जागा, रिकामी जागा बसण्यासाठी आहे, तिथे टाईल्सच तयार करून घेताना ती बुद्धिबळाच्या पटाची स्टाईल करून घेतलेली होती. त्यामुळे तिथे दोघांना मस्त आरामात बसून बाजूला छान लोड वगैरे, हुक्का पाणी नव्हतं, परंतु त्या पद्धतीत मस्त खेळ खेळला जायचा. असा खेळ आहे. बसून खेळण्यामध्ये आणखीन एक खेळ आहे तो म्हणजे सारीपाट. शंकर पार्वतीने शोधून काढलेला खेळ सारीपाट. काही चार चार प्यादी प्रत्येकाच्या घरात चौघांनी खेळण्याचा खेळ हा एक आहे. सावंतवाडीला गंजीफा नावाचा खेळ, सावंतवाडी संस्थांचा हा प्रसिद्ध खेळ गंजीफा नावाचा, सारीपाटासारखाच खेळ, तोही प्रसिद्ध होता. त्यानंतर अचीपची नावाचा किंवा आमच्याकडे त्याला गजग्यानी खेळणं असं म्हणायचं. सागरगोटे घ्यायचे, 4-5 दगड, साधे एवढे एवढे छोटे दगड, 5 दगड एकत्र करायचे आणि ते असे टाकायचे, त्याच्यातला एक घ्यायचा, उडवायचा आणि खाली पडलेले सगळे जिंकून वर घ्यायचे. बुद्धिकौशल्य तर आहेच, टाइम मॅनेजमेंट पण आहे. खाली पडलेले दगड कुठे अस्ताव्यस्त पडले असतील याचा फक्त बंद डोळ्यांनी नजर वर आहे आणि खालचा अंदाज घ्यायचा आणि ते खालचे जेवढे आवश्यक आहेत तेवढे तेवढेच दगड उचलत जायचे आणि तो गेम पुढे चालू राहतो. गजग्यांचा खेळ आहे, टाइम मॅनेजमेंट तर आहेच आणि एकाग्रता, बोटांची एकाग्रता आणि डोळ्यांचं सिंक्रोनायझेशन, अशा पद्धतीमध्ये आजच्या भाषेत सांगायचं झालं तर या सगळ्या अवयवांचा विकास होत जातो. ठिकरीचा खेळ, ठिकरीचा खेळ पण असाच, 8 घरं करायची, त्याच्यात एक ठिकरी टाकायची आणि पायाने ती पुढे पुढे न्यायची. त्या रेषेवर येऊ नये अशा रीतीने तुमच्या पायाचा स्ट्रोक कसा मारायचा हे पण शस्त्रसंधीसाठी किंवा शस्त्रांनी खेळायचं, त्याची ही पूर्वतयारी, रंगीत तालीम म्हटलं तरी चालू शकेल. आणखीन एक खेळ लंगडी किंवा सोनसाखळी. शत्रूवर हल्ला करून परत यायचं आणि आपल्या राज्यात स्थिर व्हायचं. हल्ला कुठून झाला, गनिमी काव्याचा तो एक प्रकार. हाही खेळ युद्धासाठी महत्वाचा. लपंडाव साधा खेळ, परंतु तो अत्यंत मनोरंजक खेळ. आणि गनिमी काव्याने लढणाऱ्यांशी कसं लढायचं, लपून कसं राहायचं. हो, शिवाजी महाराजांनी त्या प्रतापगडचं युद्ध लपंडाव खेळावर जिंकलेलं आहे. संध्याकाळी सुरू झालेलं लपाछपीचा डाव दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत चाललाय, तोपर्यंत दबा धरून सगळे मावळे या झाडाच्या आड, त्या दगडांच्या मध्ये, त्या झाडाच्या वर, त्या ढोलीमध्ये, बाजून मुंग्या जात आहेत, साप दिसतायत, उंदरी फिरतायत, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हू की चू न करता बाजूने शत्रू सैन्य चाललेलं आहे, त्यांनाही त्याचा थांग पत्ता लागू नये यासाठी एका जागी स्तब्ध बसणं, नुसतं बसून राहायचं, हो केवढा कठीण खेळ आहे हा.
परंतु त्याने सुद्धा मनाची एकाग्रता साधली जाते, बुद्धीचा विकास होणारे अनेक खेळ आपल्याकडे आहेत. ही मी काही फक्त वानगी दाखल काही उदाहरणं दिली. असे खेळ आपण आपल्याकडनंही शोधून काढा आणि खाली कमेंटमध्ये अशा खेळांची माहिती जर लिहिलीत तर ती बाकीच्यांनाही समजेल. हे खेळ पुन्हा पुनरुज्जीवित करण्यासाठी मोबाईलला जरा लांब ठेवा. मैदानी खेळ नाहीतर बैठे खेळ आपण आपल्या घरात पुन्हा सुरू करूया. धन्यवाद.